नमस्कार, मी रेखा पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. narmada parikrama याचा दुसरा भाग की माझा अनुभव मी तुम्हाला सांगत आहे. नर्मदा मैयाचे मला आशीर्वाद <clears throat> जाणवत आहेत आणि ते आशीर्वाद प्रत्येकांना मिळावे, नर्मदा मैयाचं महत्त्व सगळ्यांना पटावं म्हणून मी माझा अनुभव तुम्हाला सांगत आहे. narmada parikrama, उत्तर वाहिनी narmada parikrama ही चार दिवसाची परिक्रमा करण्याचा माझा योग आला दोन हजार तेवीसपासनं. <clears throat> दोन हजार तेवीस साली मी narmada parikrama केली, दोन हजार चोवीस साली पण झाली आणि पुढच्या वर्षी पण मला मी नक्कीच narmada parikrama करणार आहे. तर अशी ही परिक्रमा, तर त्यातल्या दोन दिवसाचं वर्णन मी तुम्हाला सांगितलं, दोन आणि तीन दिवस आणि चौथा दिवस आमच्या नर्मदा. आधीचं तुम्ही ऐकण्यासाठी आधीची माझी परिक्रमा आणि तिची माहिती, तिथले जवळपासचे देवस्थानं हे ऐकण्यासाठी तुम्ही आधीचा व्हिडिओ नक्की बघा. तर आता आज मी तुम्हाला सांगणार आहे की पुढचा माझा म्हणजे चौथ्या दिवसाचा अनुभव आणि चौथ्या दिवशी आम्ही काय केलं. तर narmada parikrama झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी एकादशीला म्हणजे नवमीला आम्ही रामनवमीला आम्ही narmada parikrama करायला इथून निघालो, पुण्यातनं सुरुवात झाली आणि त्या दिवशी आम्ही पोहोचलो. दुसऱ्या दिवशी जवळपासचे देवस्थानं, भरूचच्या जवळपास असलेली देवस्थानं आम्ही केली, स्टॅच्यू ऑफ युनिटी केली आणि तिसऱ्या दिवशी आम्ही केली उत्तर वाहिनी narmada parikrama अठरा किलोमीटर, जी आम्ही सकाळी पावणे चारला सुरुवात केली आणि ती आमची पूर्ण झाली दहा वाजता. आणि त्या दिवशी मग आम्ही दुपारी सगळं कुमारिका पूजन करून तिथलं छान जेवण वगैरे जेवून आम्ही सगळे दोन वाजता आमच्या हॉटेलवर आम्ही पोहोचलो. दोन वाजता हॉटेलवर पोहोचल्यानंतर आराम करून आम्ही बरोबर सहा वाजता खाली आलो. म्हणजे तसं आम्हाला सांगण्यात आलं होतं की सहाला तुम्ही सगळेजणं आराम करून सगळेजणं खाली या. तर तिथून आमचं ठरलं की आता आम्ही त्या यांना विचारलं जिवंतांना की आता कुठे जायचं आहे, तर त्यांनी सांगितलं की नाही आता सव्वा सहा होतातच आहे, तर आपण जेवायला जाऊया आणि डायरेक्ट पावणे सातला सगळेजणं जेवायलाच बसतील. तर मी आणि मग तिथनं झालं शक्य तर आपण नर्मदा मैयाच्या आरतीला जाऊया. तर मी म्हटलं आत्ता ह्या वेळेला तर कोणी लवकर जेवणार नाही, तर ते म्हणे एकदा विचारून बघतो. पण आमच्या बसमध्ये म्हणजे दोन ए सी बस होत्या, तर त्यातल्या एक जण आमच्या ह्याच्यात विचारलं तर सगळे म्हणे नाही आम्ही एवढ्या लवकर जेवणार नाही. मग मी म्हटलं त्या अगोदर जर आपण नर्मदा मैयाच्या आरतीच्या, तर ते म्हणे आरती असते आठ वाजता. तर म्हटलं मग जवळपास अजून काही बघण्यासारखं असेल तर तिथे आपण जाऊया. तर त्यांनी पण मग चर्चा वगैरे करून मग त्यांनी ठरवलं की ठीक आहे आम्ही तुम्हाला घेऊन जातो. आणि मग अशा प्रकारे आम्हाला त्यांनी नेलं अतिशय सुंदर असं देवस्थान कपिलेश्वर महादेव.
अ, शूल अ, शूलपाणेश्वर महादेव, कपिलेश्वर नाही, शूलपाणेश्वर महादेव. तर अ, तिथली आम्हाला त्यांनी अ, तिथे मंदिरात पोहोचल्यावर आम्हाला लक्षात आलं की हा अतिशय मंदिराचा रम्य परिसर आहे आणि संध्याकाळ झाली होती, त्यामुळे साधारण साडेसहा पावणे सातची वेळ आणि छान तिथे अ, सुंदर अशी अ, रोषणाई केलेली होती आणि त्याच्यामध्ये ते मंदिर तर इतकं सुंदर दिसत होतं. आणि मग तिथे आधी आम्हाला मंदिराची माहिती देण्यात आली. मग त्या मंदिराच्या माहितीमध्ये अ, त्यांनी सांगितलं की इथल्या शिवलिंगाचं काय महत्त्व आहे, तिथल्या नागाचं काय महत्त्व आहे. आणि अशा प्रकारे आम्ही तिथं शूलपाणेश्वर <clears throat> ह्या मंदिराचं दर्शन करून मग आम्ही अ, तिथे आतमध्ये गेलो आणि तिथल्या गुरुजींनी आम्हाला अ, तिथल्या महादेवाच्या पिंडीला आम्हाला जल अर्पण करायला दिलं. म्हणजे जसं आमच्या ह्याच्यातले एक एक जण येत होते, त्यांना प्रत्येकाला ते थोडंसं जल भरून देत होते आणि ते त्या शिवलिंगावर, आणि असं मोठं असलेलं शिवलिंग अ, अ, शूलपाणेश्वर, आणि तिथे आम्ही ते अ, सगळ्यांनी जल अर्पण केलं. तो आमचा खूप सुंदर एक अनुभव होता. आणि अ, तिथे अ, इतकी सुंदरच रोषणाई होती की आम्हाला माझ्या त्या व्हिडिओमध्ये आहे मी टाकलेले, की इतकं सुंदर ते मंदिर आहे आणि तिथे खूप छान वाटलं. अ, तिथे आम्हाला एकंदर असं असं वाटलं की साक्षात आपल्याला अ, शंकर देवांचे भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आणि तिथले जी नागदेवता होती, नागाची जी प्रतिमा होती ती इतकी सुंदर आणि इतकी मोठी की एकदम सुंदर असे नागदेवता आम्हाला तिथे त्यांचं ते दर्शन झालं. आणि मग अशा प्रकारे आम्ही तिथलं दर्शन घेऊन शूलपाणेश्वरचं मंदिर मंदिराचं दर्शन घेऊन आम्हाला सांगण्यात आलं की इथनं, तेव्हा तिथे आम्हाला वाजले होते साधारण अ, साडेसात वगैरे. आणि मग त्यांनी सांगितलं की इथनं जवळच आहे नर्मदा नदीचा तीर, जिथे नर्मदा मैयाची आरती होते. मग आम्ही सगळे त्या दिशेने गेलो. मग आम्हाला वाटलं नर्मदा मैयाची आरती म्हणजे एक आपण आरती करतो असं वगैरे, पण आम्हाला दिसलं की अ, त्या काठावर पायऱ्यांची बसण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि अ, ज्याप्रमाणे गंगा मैयाची अ, आरती होती त्याप्रमाणे तिथे नर्मदा मैयाच्या अ, आरतीला महत्त्व आहे. आणि ती आरती भव्य दिव्य असते, म्हणजे ती काही अ, साधारण आरती नाही आहे. आणि जशी गंगा मैयाची आरती होती त्याप्रमाणेच नर्मदा मैयाची आरती होते. तर आम्ही तिथे जाऊन बसलो. अजून आरतीला उ- उशीर होता सुरू व्हायला, पण तिथलं मी बघितलं की अ, काही गाणारे गायक होते आणि ते इतके सुंदर, आणि त्याच्या बाजूला ते अ, अ, हे तबला वगैरे वाजवणारे, पेटी वाजवणारे, आणि इतकी सुंदर याच्यामध्ये ते नर्मदा मैयाची भजनं म्हणत होती. आणि आम्हाला दिसत होतं ते त्या नर्मदा मैयाच्या काठावर सहा ठिकाणी असे अ, मोठे टेबल मांडण्यात आलेले आणि त्या टेबलावर असं चौरंग ठेवून, अ, शंख ठेवून, घंटा ठेवून सगळी आरतीची तयारी तिथं दिसली आम्हाला. आणि मग मी म्हटलं की अरे हे नक्कीच काहीतरी छान असणार आहे, भव्य दिव्य असणार आहे. तर अशा प्रकारे अ, नर्मदा मैयाच्या आरतीसाठी आम्ही तिथे, आणि एक आतुरता की बाबा आता ही आरती कशी असणार आहे नर्मदा मैयाची.
आणि मग अ, समोरच बघितलं त्या गायक जे म्हणत होते, जे छान भजनं वगैरे, त्यांच्या समोरच तिथे आम्हाला दिसली टेबलवर नर्मदा मैयांची सुंदर अशी प्रतिमा. सुंदर तिला साडी नेसवलेली, तिचे वेगवेगळे हातांमध्ये तिने आयुध घेतलेली आणि सुंदर स्वरूपातली नर्मदा मैया. आणि ती मूर्ती इतकी सुंदर होती की तिला बघून आपोआपच आम्ही सगळे नतमस्तक झालो. तिथे दर्शन घेतलं नर्मदा मैयाचं. आम्ही नर्मदा मैयाचं दर्शन घेऊन आम्ही तिथेच पायऱ्यांवर बसलो आणि तिथे आम्हाला बाजूलाच दिसले असे मोठे मोठे दिवे की ज्याला दीपमाळ आपण जसं म्हणतो तसं त्याप्रमाणे त्याला वेगवेगळे असे वाती लावण्यासाठी विविध असे हे तयार होते कप्पे. आणि त्याच्यामध्ये आम्हाला लक्षात आलं की कोणीतरी येऊन तिथे ती सगळं वाती वगैरे ठेवतायत आणि त्यांची आरतीची तयारी सुरू झाली. आणि मग ज्या क्षणाची आम्ही वाट बघत होतो त्या क्षणाला सुंदर लाल कुर्ता घातलेले, खाली पांढरा पायजमा, त्याच्यावर सुंदर असे उपरणं घेतलेले असे गुरुजी आले. आणि सहा ठिकाणी ते गुरुजी आले. जवळपास प्रत्येक जो टेबल ठेवलेला होता त्या प्रत्येक टेबलवर तिथे वर ते चढले त्या टेबलावर आणि तिथे ठेवलेला चौरंग आणि मग त्यांची ती पूजा सुरू झाली आणि मग त्यांनी ती आरतीला सुरुवात केली. मग इतकी सुंदर ती आरती आणि इतका तो सुंदर अनुभव म्हणजे नक्की जो कोणी नर्मदा, आणि आमचा योग असा होता की narmada parikrama आम्ही ज्या दिवशी पूर्ण केली त्या एकादशीच्याच दिवशी आम्हाला नर्मदा मैयाची इतकी सुंदर आरती बघायला मिळाली. त्या आरतीमध्ये आम्ही सहभागी होतो आणि असे हे आम्हाला नर्मदा मैयाचे आशीर्वाद भरभरून मिळत होते. म्हणून जो कोणी narmada parikrama करायला जाईल त्यांनी आवर्जून नर्मदा मैयाची जी आरती असते ती आरती बघायला अगदी आवर्जून जा. आणि खूप सुंदर असं शूलपाणेश्वर मंदिर तिथे आहे आणि तिथे तुम्ही त्या मंदिराचं दर्शन घेऊन लगेचच तिथे तुम्ही आरतीला जाऊ शकता. आणि असं आम्ही नर्मदा मैयाची तिथे आरती, जवळपास ती आरती अर्धा तास सुरू होती. विविध प्रकारचे त्यांचे ज्या प्रकारे ते नर्मदा मैयाला वेगवेगळ्या आरती नुसती एक जरी असली तरी अजून त्यांची काही गाणी होती की ज्या गाण्यातनं त्यांनी नर्म नर्मदा मैयाची खूप प्रार्थना केली आणि प्रार्थना त्या प्रार्थनेमध्ये आम्ही सगळेजण सहभागी होतो आणि तो एक असा सुंदर अनुभव आम्हाला सगळ्यांना आला. आणि असं तो सोहळा असा अजूनही आठवतं की ती आरती अजून अशी समोर सुरूच आहे आणि इतकं छान ते नुसतं नर्मदा मैयाच्या पात्राकडे तोंड करून ते गुरुजी म्हणत नाही, तर ते चहू बाजूंनी सगळीकडे चार बाजूंनी ते असं तोंड फिरवून सगळीकडे ती आरती फिरवतात. आणि मग ती नर्मदा मैयाची आरती कर्पूर आरती झाली आणि सगळी क्षमा याचना अशी करून आम्ही तिथनं आम्ही निघालो. आणि खूप सुंदर असा तो तट जो भरलेला होता, सगळ्या लोकांची गर्दी, सगळेजण त्या पायऱ्यांवर बसलेले आणि ती आरती सुरू झाल्यावर हा तो अनुभव इतका सुंदर होता की एका वेळेला ते सहा गुरुजी इतक्या सुंदर सगळ्यांचा ड्रेस कोड असलेले छान ते लाल झब्बा, मग त्याच्याखाली पायजमा आणि त्याच्याखाली ते उपरणं आणि इतका सुंदर त्यांची वेशभूषा. आणि त्या याच्यामध्ये त्यांनी एकदाच सगळीकडे मी जेव्हा बघत होते तेव्हा सगळ्यांचे एक बरोबर अगदी प्रत्येकजण कृती तशी एकसारखीच होती. एक दिशा एक, मग दुसरीकडे दिशा चेंज झाल्यावर परत प्रत्येकाची तीच दिशा आणि इतकी लयबद्ध अशी ती आरती होती आणि इतके सुंदर त्यांचे ते मंत्र. आणि एका बाजूला मी बघितलं की एक छोटी मुलगी, म्हणजे त्यांच्या त्या याच्यामधलीच असेल, आरतीच्या याच्यामध्ये नेहमीची वाजवणारी एक मुलगी, साधारण एक दहा बारा वर्षाची मुलगी असेल आणि अशी घंटा लावलेली होती आणि ती दोरी ओढून ती घंटा वाजवत होती. म्हणजे आपण म्हणतो नर्मदा मैया, नर्मदा मैया ही कुमारिका ब्रह्मचारिणी देवी, न ब्रह्मचारिणी नदी आणि तिला कुमारिकाचं अत्यंत महत्त्व आहे. म्हणून जणू काही ती कुमारिका तिथे उभा राहून ते घंटा वाजवत होती आणि त्या कुमारिकाची साध त्या मैयाला मिळत होती. आणि तिथे असंख्य सगळा जो जन जे लोकं जमली होती त्या लोकांमध्ये असलेल्या सगळ्या कुमारिका, सगळेजण म्हणजे सगळ्यांना त्या मैयाचे आशीर्वाद मिळत होते, भरभरून असे आशीर्वाद. आणि अशी आम्ही ती मैयाची आरती तिथून करून आणि तिथून आम्ही निघालो तेव्हा असं वाटत होतं की लोकं जरी निघत होती तरी ते मैयाकडे आम्ही सगळे बघत होतो. आणि इतका सुंदर तिचा तो काठ आणि रमणीय असे तिथे रोषणाई केलेली आणि इतका सुंदर असा तो सोहळा, म्हणजे खरंचच तर मैयानी असे भरभरून आशीर्वाद दिले. आणि तिथून आम्ही निघालो आणि मग तिथून निघून मग आम्ही बाहेर आमची जेवणाची व्यवस्था होती त्या हॉटेलमध्ये जेवण करून आम्ही परत आलो. आणि मग आम्हाला सांगितलं सांगितलं गेलं की आता परिक्रमाचा चौथा दिवस, तर तुम्ही सकाळी तयार होऊन सगळ्यांनी आठला खाली यायचे. तर आठ वाजता सगळे आम्ही तयार होऊन खाली आलो आणि मग आम्हाला त्या दिवशी जायचं होतं भालोद आणि गरुडेश्वर. तर गरुडेश्वरला आम्ही आधी जाणार होतो. तर गरुडेश्वरला गेल्या आमच्या दोन बस, तिथे आम्ही गरुडेश्वरला पोहोचलो. आणि गरुडेश्वरला पोहोचल्यावर सगळ्यात अगोदर तिथे दत्तगुरूंचं मंदिर. तर दत्तगुरूंचं इतकं सुंदर मंदिर तिथे आहे. आणि तिथे आहे वासुदेवानंद सरस्वती म्हणजे टेंबे स्वामींचं समाधी मंदिर पण तिथे आहे. आणि तिथे पण आहे नर्मदा मैयाचा काठ. तर तो आम्ही तिथे ग त्या मंदिरात गेलो आणि मग तिथलं ते अतिशय सुंदर वातावरण, तिथला जो मंदिरातला परिसर आहे तो पण फार सुंदर आहे. आणि तिथे बसून मग आम्ही दत्त बावन्नी म्हटली, कारण दत्तगुरूंची तिथे जी मूर्ती आहे, एक अशी मूर्ती आहे की ज्याच्याशी टेंबे स्वामी, जी मूर्ती टेंबे स्वामींशी बोलायची, अशी दत्तगुरूंची मूर्ती त्या मंदिरात गरुडेश्वरला आहे. तर नक्की आवर्जून तिथे छोटीशी अशी मूर्ती आहे, ती मूर्ती सगळ्यांनी बघा. आणि दुसरी संगमरवरी पण मूर्ती आहे, ती पण फार सुंदर आहे. आणि मग तिथे आम्ही ते दर्शन घेऊन तिथे, आणि तुम्ही जेव्हा जेव्हा दत्तगुरूंच्या स्थानी जाता किंवा जेव्हा दत्तगुरू संप्रदायामधले कुठलेही म्हणजे स्वामी समर्थ असू द्या, ज्या स्थानी तुम्ही दत्तगुरूंच्या जाता तिथे आवर्जून तुम्ही बेसनचे लाडू म्हणजे डाळीच्या पिठाचे लाडू अगदी काही नाही तर छोटे छोटेसे असे छोटे लाडू करून अगदी आवर्जून घेऊन जा. असं म्हणतात की दत्तगुरू संप्रदायामधले जेवढे गुरु आहेत त्यांचा तो घरचा केलेला प्रसाद हा आवडीचा असतो. तर आम्ही पण घेऊन गेलो होतो, म्हणजे आमच्या माझ्यासोबतच्या मैत्रिणी वगैरे आम्ही सगळ्या घेऊन गेलो होतो. मग आम्ही तिथं तो प्रसाद तिथे दिला गुरूंकडे आणि मग तो त्यांनी अर्पण करून त्यातला प्रसाद आम्हाला दिला. आणि मग तिथली ती मूर्ती, इतकी सुंदर मूर्ती जी माझ्या व्हिडिओमध्ये मी टा तिचं दर्शन सा दाखवलेलं आहे, तर त्या मूर्तीचं आम्ही दर्शन घेऊन गरुडेश्वरचं तिथलं वर्णन सगळं ऐकून आम्ही तिथूनच अगदीच थोड्याशा पायऱ्या उतरून तिथे गेल्यावर टेंबे स्वामींचं समाधी मठ तिथे आम्ही गेलो. मग टेंबे स्वामां स्वामींचं समाधी मठ इतका सुंदर आहे की जिथे त्यांची समाधी आहे तिथे असं म्हणण्यात येतं की टेंबे स्वामींनी खूप वर्ष तिथे तपश्चर्या केली, बऱ्याच जणांना त्यांनी दर्शन पण दिले. तर त्या मठा त्याचं वैशिष्ट्य असं आहे की त्या मठामध्ये जर तुम्ही कुठलीही तुमची पोथीचं वाचन केलं दत्तगुरूंचं तर त्याची सिद्धता तिथे होते. तर ते तुम्ही पारायण तिथे करू शकता. भले तुम्ही तिथे जाऊन राहिला तरी चालतं, ज्यांना वेळ असेल तिने अवश्य तिथे जाऊन राहा आणि ते पारायण तुम्ही करू शकता. काही नाही जमलं तर तुम्ही दत्त बावन्नी म्हणू शकता, संक्षिप्त गुरुचरित्र म्हणू शकता, जप तर अवश्य करूच शकता तुम्ही. तर जपा जप असा हा कोणालाही अवघड नाही, काही नाही जमलं तर नक्की आवर्जून तुम्ही जप करा. आणि तिथे आहे पाषाण स्वरूपातल्या टेंबे स्वामींच्या पादुका. एका भक्तांनी त्यांना सांगितलं होतं की महाराज टेंबे स्वामींना की स्वामी तुमच्या पादुका आम्हाला द्याव्यात. तर तेव्हा त्यांच्याकडे काही पादुका अशा नव्हत्या, पण ते एका दगडावर ते बराच वेळ उभे राहिले. नर्मदा नदीच्या काठावर तिथे एका दगडावर ते उभे राहिले आणि उभा राहिल्यावर नंतर त्यांनी तिथनं ते बाजूला झाले आणि म्हटले की बघ माझ्या पादुका तिथे आहेत. आणि बघितल्यावर तिथे त्या दगडावर अशा पादुका उमटलेल्या होत्या स्वामींचे पाय. तर ते तिथे त्या पादुकांना तिथे स्थापन केलेलं आहे टेंबे स्वामींच्या समाधी मठामध्ये. तर ते आवर्जून त्या टेंबे स्वामींच्या पादुकांचं दर्शन घ्या आणि तिथे पण आपल्याला खूप आशीर्वाद जाणवतात. त्या पादुकांमधनं आपल्याला एक वेगळी कंपन जाणवतात. तर तिथे आम्ही हे करून आणि असं खूप छान शांत वाटतं मनाला. आणि तिथे आपण बघू शकतो की टेंबे स्वामींची समाधी आहे आणि त्याच्या बाजूला ज्यांना कोणाला म्हणजे असं योगी पुरुष असतात वगैरे ते तिथे बसून त्यांचे ते पारायण सुरू असतं.
म्हणून तिथे कंटिन्यू एक जणांना मी मागच्या वेळेस पण बघितलं होतं, तिथे बसून ते पोथी वाचत होते आणि यावेळेस पण मी गेले तर त्या समाधी समाधी जिथे गाभारा आहे त्या गाभाऱ्याच्याच बाजूला एक शांत खोली आहे आणि तिथे बसून अखंड ते पारायण सुरू असतं. तर असं हे सुंदर ठिकाण गरुडेश्वर, आणि ते आम्ही करून तिथल्या काठावर मैयाचं परत दर्शन घेऊन तिथे आम्हाला परत सुंदर मैयाने दर्शन दिले आणि ते दर्शन मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. असं त्या गरुडेश्वरचं दर्शन घेऊन आम्ही परत तिथनं बाहेर पडलो आणि मग तिथून आम्ही पोहोचलो भालोदला. तर भालोद हे अतिशय सुंदर दत्तगुरू माऊलींचं अजून एक देवस्थान. आम्ही जेव्हा ह्या स्थानावर जायला लागलो, ॲक्च्युली हे स्थान आहे थोडंसं गल्लीबोळातनं आपल्याला आत जावं लागतं, छोटी छोटी घरं असतात, कच्चा रस्ता असतो, त्यामुळे मोठ्या बसेसला तिथे जात नाही, त्यामुळे बसेसला थोडंसं बाहेर आपण हे करून उभं करून आपल्याला साधारण एक अर्धा किलोमीटर असं अंतर चालून जावं लागतं. तर ते आम्ही निघालो आणि आणि आमचा अजून एक सुंदर असा अनुभव म्हणजे की साक्षात मोराने आम्हाला तिथे दर्शन दिले. मागच्या वेळेस परिक्रमाला पण आम्हाला मोराने दर्शन दिलं, पण जेव्हा आम्ही भालोदचं ते मंदिर करून आलो दत्तगुरूंचं, तेव्हा समोर झाडावर त्यांनी आम्हाला बसलेल्या याच्यामध्ये मोराने आम्हाला दर्शन दिलं असतं. तर असं म्हणतात की खूप शुभ असतं मोराचं बघणं म्हणा किंवा समोर येणं. तर तो मोर आम्ही बघितला की आमच्या समोरच एका बंगल्याच्या छान असा गॅलरीत तो वर चढला तिथे आणि आम्ही सगळे जे पुढे होतो आम्ही सगळे बघत होतो, अरे इतका सुंदर मोर, त्याचा मी पिसारा असा सुंदर खाली चाललाय. आणि त्याची क्लिप पण मी माझ्या व्हिडिओमध्ये टाकलेलीच आहे, त्या शॉर्टमध्ये मी टाकलेली आहे की इतका सुंदर तो मोर आणि त्या मोराने आम्हाला साक्षात दर्शन दिलं आणि जस जस जणू काही दत्तगुरू माऊलींचे आशीर्वाद आम्हाला भरभरून मिळत होते. आणि त्या मोराचं दर्शन होऊन आम्ही सगळ्यांनी तिथे त्याचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन मग आम्ही पुढे गेलो आणि भालोदचं मंदिर, भालोदचं मंदिर हे इतकं सुंदर आहे. तिथल्या मूर्तीची अशी आख्यायिका आहे की ती जी मूर्ती आहे ती एकाच काळ्या पाषाणाच्या दगडामधली आहे आणि एकमुखी दत्तगुरूंची मूर्ती इतकी सुंदर आणि ती अशी पाण्याबरोबर तिथे नर्मदा मैयाच्या इथे वाहत आलेली होती आणि ती एक जणांच्या स्वप्नात येऊन त्यांनी ती तिथे स्थापन केलेली आहे. आणि तिथे गेल्यावरच आपल्याला लक्षात येतं की किती पवित्र ते असं स्थान आहे. तिथल्या स्थानाचं अजून एक महत्त्व म्हणजे तिथे जर नर्मदा परिक्रमार्थी तिथे जर चालत चालत आले, पायी परिक्रमा करणारे, आता आमची होती म्हणजे पहिली ए दुसऱ्या दिवशीची परिक्रमा होती ती आमची चालत होती, पण आमची बाकीची परिक्रमा ही गाडीने होती, जवळपासचे देवस्थानं जे बघायचे होते, कारण चार दिवसात एवढं अंतर सगळं करायचं म्हणजे मग ते गाडीनेच असं करता येतं. म्हणून जे पायी चालत तिथे परिक्रमार्थी येतात तिथे त्यांना बऱ्याच वर्षांपासून अविरत अशी सेवा सुरू आहे. ती सेवा म्हणजे साजूक तुपामध्ये तिथे जेवण तयार करतात आणि ते जेवण तिथे परिक्रमार्थी लोकांना देतात. तर आम्ही जेव्हा तिथल्या त्या भालोदच्या दत्तगुरूंच्या मंदिरात गेलो, पहिल्यांदाच तिथे आत गेल्या गेल्या इतकं तुम्हाला सुंदर वाटायला लागतं की आवारातच एक प्रचंड मोठा असा वृक्ष आहे. तिथे कौलं घातल्यामुळे तो वृक्ष दिसत नाही, पण त्याचा बुंदा आहे. तर तो वृक्ष, त्याचं दर्शन घेऊन आपण जातो आणि समोर आहे सुंदर असे दत्तगुरु महा गुरु गुरु माऊलीचे सुंदर अशी मूर्ती आणि छान सुंदर अशी तुम्ही जर लवकर पोहोचला तर तिथे दत्तगुरु माऊलींची पूजा ते करत असतात. तर आपल्याला ती सुंदर अशी पूजा बघायला मिळते. आणि फक्त त्यांची विनंती असते की ते जेव्हा पूजा करत असतात तेव्हा कोणीही तिथे व्हिडिओ काढायचा नसतो. तर मूर्तीचं फक्त आपण फोटो टाकलेला आहे माझ्या व्हिडिओमध्ये, तिथे याचा व्हिडिओ काढणं अलाऊ नाही आहे पूजेचा वगैरे, त्यामुळे आपण तो काही काढलेला नाही आहे तिथे. पण त्या तिथे पूजा करतानाचा आम्ही सगळ्यांना तो आनंद घेतला, दत्तगुरु माऊलींचे आम्हाला आशीर्वाद जाणवले. आणि मग तिथून त्या मंदिरालाच तिथे चिकटून आहे त्याचा तो अजून तिकडचा एक भाग आपण म्हणू शकतो, तिथे आहे स्वामी स समर्थांच्या पादुका आणि सुंदर अशी स्वामी समर्थांची मूर्ती. तिथे स्वामींनी दर्शन दिलं आणि खूप छान असं ते मी माझ्या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे, तेही तुम्हाला दर्शन घेऊन मग त्या पादुकांचं दर्शन आणि मग त्या तिथे आम्ही बसलो आणि मग असं तिथे भरभरून आम्हाला दत्तगुरु माऊलींचा आशीर्वाद जाणवत होते. आणि मग तिथे आम्हाला सांगण्यात आलं की तिथेच आहे भालोदच्या इथे नर्मदा नदीचा अजून एक छो काठ, तर तिथे तुम्ही जाऊ शकता. नर्मदा मैयाची तुम्हाला अजून पूजा जवळनं करायची असेल तर ती करू शकता. मग आमची जी उर्वरित इच्छा होती की अजून आपल्याला जवळ जाऊन मैयाच्या तिथे आपल्याला आरती म्हणायची किंवा अष्टक म्हणायचे, नर्मदा अष्टक, ती आमची इच्छा पूर्ण झाली भालोदच्या इथे. मग तिथे जाऊन आम्ही नर्मदा अष्टक लावलं आणि मग तिथे दिवा लावला, तुपाच्या वाती वगैरे, आणि मग ते द्रोणामध्ये आम्ही दिवे करून तिथे सोडले. कारण बाकीच्या ठिकाणी तुम्हाला द्रोण हे करून तुम्हाला पाण्यात सोडता येत नाही, पण इथे बा भालोदला तुम्हाला द्रोणामध्ये दिवा लावून तो तिथे पाण्यामध्ये सोडता येतो. तर तो तिथे आम्ही दिवा सोडला. मग तिथे आमचं नर्मदा अष्टक वगैरे झालं ना, मैयाचे आम्ही तिथे परत आम्हाला मैयाचे आशीर्वाद मिळाले आणि मग मैयाचे आशीर्वाद घेऊन तिथे आम्ही बराच वेळ रेंगाळल्यासारखे आम्ही सगळेजण होतो. आणि अतिशय सुंदर देवस्थान असलेले भालोद.
असे ह्या भालोदचं आम्ही तिथे दत्तगुरु माऊलींचे दर्शन घेऊन ती सुंदर पूजा बघून तिथून आम्ही निघालो आणि स्वामींचे आशीर्वाद आम्ही घेतले आणि स्वामींचे आशीर्वाद घेऊन आम्ही परत आमच्या बसमध्ये आलो. बसमध्ये आल्यावर परत आमची जेवणाची व्यवस्था होती, ती जेवणाची व्यवस्था तिथे गेलो आम्ही. ती जेवणं आटपून आम्ही परत लगेचच आम्हाला रेल्वे स्टेशनवर नेण्यात आलं, कारण आमची लगेचच संध्याकाळी बस होती. आमच्यातले जे काही परिक्रमार्थी होते ते मुंबईला जाणार होते आणि त्यांची बस होती ती साडेचारला. म्हणजे जेवणं करून आम्ही लगेचच रेल्वे स्टेशनवर आलो आणि अशा प्रकारे आमची narmada parikrama अगदी व्यवस्थित सुरळीतपणे पार पडली. अगदी आवर्जून सांगावी अशी गोष्ट म्हणजे की ह्या नर्मदा परिक्रमामध्ये आलेले सुंदर अनुभव, जे मला परिक्रमाच्या आदल्या दिवशी वाटत होतं की नाही, कारण तिथे टेम्परेचर होतं, आम्ही भरूचला जेव्हा पोचलो पहिल्या दिवशी तिथे आहे टेम्परेचर होतं चव्वेचाळीस डिग्री सेल्सिअस. आणि त्यानंतर जिथे आम्ही परिक्रमा सुरुवात केली त्या दिवशी तिथे टेम्परेचर होतं, आम्ही परिक्रमा करून आलो त्या दिवशी होतं त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस. आणि त्या दिवशी सूर्यनारायणाचे मी सकाळपासून आभार मानत होते, तर सूर्यनारायण देवांची आमच्यावर कृपा होती आणि त्यामुळे आम्हाला अजिबात कुठेही उन्हाचा त्रास झाला नाही. नाहीतर जे आपण बघतो उन्हाळ्याच्या दिवसात चैत्र महिन्यामध्ये साडेआठलाच आपल्याला ऊन लागायला लागतं किंवा त्रास व्हायला लागतो. आणि तसा म्हणजे आमच्या याच्यामध्ये वयस्कर गृहस्थ होते, आमच्या याच्यात ऐंशी वर्षाचे पण नवरा बायको होते, आजी आजोबा वगैरे, आणि असे जवळपास बरेच लोक होते. त्यांनी वाहनाने केली परिक्रमा, पण आम्ही म्हणजे आम्हाला तर कोणाला त्रास झालाच नाही. पण सगळ्यात गोष्ट म्हणजे परिक्रमा आम्ही एवढे साठ लोकांमध्ये कोणालाही काही त्रास झाला नाही. म्हणजे परिक्रमा करून आल्यावर त्रास झाला नाही, त्या दिवशी नाही, दुसऱ्या दिवशी पण नाही. तर ही काय म्हणायचं म्हणजे याला आपण म्हणू शकतो की ही नर्मदा मैयाचीच कृपा आहे. तर नक्की सगळ्यांनी आवर्जून करावी अशी ही उत्तर वाहिनी narmada parikrama. आमचा हा योग आला तो सद्गुरू टूर्स अँड ट्रॅव्हल्सतर्फे. तर तुम्ही पण नक्की आवर्जून narmada parikrama करा आणि त्या मैयाचे आशीर्वाद घ्या. दत्तगुरू माऊलींच्या कृपा आशीर्वादामुळे मी या मार्गावर आहे. वैश्विक शक्तीचा ध्यास मी घेतलेला आहे. आत्तापर्यंत जवळपास मी शंभरच्या वर दि शंभरच्या वर नवीन साधक तयार केलेले आहेत आणि जवळपास आत्तापर्यंत <clears throat> माझ्या great reiki grand master वासंतीताई यांच्या कृपा आशीर्वादामुळे मी बत्तीस रेकी मास्टर तयार केलेले आहेत. आणि प्रत्येक घरामध्ये एक रेकी मास्टर असावा असं वासंतीताईंचं स्वप्न पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करत आहे. माझ्या याच्यात तयार झालेले रेकी मास्टर पण क्लास घेत आहेत, ते पण बऱ्याचशा फॅमिलींना ते ब्लेस करतायत आणि वासंतीताईंचं स्वप्न लवकरच पूर्ण होईल अशी मला पूर्णपणे आशा आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
<clears throat> अध्यात्म आणि रेकी याच्यावर मी बऱ्याचदा सगळ्यांना सांगत असते की प्रत्येकाला वाटत असतं की हे आपलं आयुष्य हे कारणी लागावं. तर रेकीद्वारे जसं आपण दुसऱ्या प्रत्येकाला रेकी देत असतो, चांगल्या विचारांची रेकी, आपल्याला जी चांगली माहिती कळती त्याद्वारे आपण ह्या रेकीचा प्रसार करत असतो. आणि रेकी ही अशी विद्या आहे, स्पर्श चिकित्सा तुम्ही म्हणू शकता, की ज्याद्वारे आपण सक्षम व्हायला लागतो, आपली चक्र सक्षम व्हायला लागतात. त्याबरोबर आपण इतरांसाठी फक्त चांगल्या भावनांद्वारे आपण रेकी देतो, त्यांची चक्र सक्षम व्हायला लागतात. आणि ही वैश्विक शक्ती म्हणजे शिवशक्ती, त्या शिवशक्तीशी आपण एकरूप व्हायला लागतो. आणि ती शिवशक्ती म्हणजे त्यातलं एक रूप म्हणजे नर्मदा मैया. नर्मदा मैया असं मानण्यात येतं की ह्या भूतलावर म्हणजे ह्या पृथ्वी तलावर अशी नदी आहे की जरी सगळं जग संपलं तरी नर्मदा नदी हिचे वास्तव्य, तिला आशीर्वाद मिळालेला आहे की तिचे वास्तव तिचे वास्तव्य कधीही संपणार नाही. अशी ही पवित्र नर्मदा नदी आणि तिच्या आजूबाजूला असलेले पवित्र देवस्थान आणि त्यांचे आशीर्वाद नक्की सगळ्यांनी आवर्जून घ्यावे. आणि बघा मग किती तुमच्या रोजच्या म्हणजे तुमच्या जीवनामध्ये बदल व्हायला लागतात जेव्हा तुम्ही narmada parikrama सुरू करता. तर आता पुढच्या वर्षी खूप अशी इच्छा आहे की नर्मदा मैयाचा उगम जिथून झालेला आहे तो बेडा घाट म्हणजे इंदोरच्या इकडनं मध्य प्रदेशमधनं narmada parikrama करण्याची खूप इच्छा आहे. नर्मदा मैयाचे आशीर्वाद जसे मला जाणवत आहेत तसे सगळ्यांना जाणवू दे. आणि पुढच्या वर्षी नक्कीच आम्ही इंदोरकडून narmada parikrama करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर रेकी फॅमिलीतले साधक ज्यांना इच्छा असेल त्यांनी नक्की सांगा, सगळे मिळून जाऊया आणि सगळ्यांनी मिळून त्या नर्मदा मैयाचा ध्यास घ्या आणि बघा मग वैश्विक शक्तीचे आशीर्वाद किती भरभरून तुम्हाला मिळायला लागतात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे.